नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे कारल्याचे कुरकुरीत काप. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते पाहूयात. नमस्कार, आज बघा तुम्हाला कुरकुरीत कारलं फ्राय करून दाखवते. त्यासाठी इथे बघा 300 ग्रॅम मी कारली घेतलेली आहेत. आता तुम्हाला ही कारली कट करून दाखवते. हे पहा, दोन्ही कारल्याचे दोन्ही साईड अशा कट करून घ्यायच्या. आता तुम्हाला मी मध्ये कट करून दाखवते कारलं. हे बघा, याच्यातून आपण ह्या बिया काढून टाकायच्या. हे बघा, अशा बिया काढून अशा पोकळ करून घ्यायचं आपण. हे बघा कशा सहज निघाल्या बघा बिया. अशा कोवळ्या बिया असतील तर तुम्ही त्यामध्ये ठेवू शकता. हे बघा, या बिया संपूर्ण काढून टाकायच्या अशा. आता बघा आपण याच्या आहे ना असे गोल चकत्या करून घ्यायच्या. हे बघा, अशा गोल चकत्या करून घ्यायच्या. जास्त जाडही करायच्या नाही आणि जास्त पातळही करायच्या नाही. हे बघा, अशा गोल चकत्या करून दाखव. आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. बघा, या बिया त्याच्यातच आहेत, फक्त आपण इथे असं हे कट करायचं गोल गोल असं आणि बिया ना अशा काढून टाकायच्या. बघा, हे अशा बिया आपण काढून टाकूया. हे बघा, हे अशी कोणती तुम्हाला सोपी पद्धत वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही अशा गोल चकत्या करू शकता. हे बघा, अशीच मी बाकीच्या बघा कारल्यांची मी अशा चकत्या करून घेते गोल. हे बघा, अशा प्रकारे आपण याच्या चकत्या करून घेतल्या आहेत कारल्याच्या. आता आपण हे कारलं या बाउलमध्ये टाकून घेऊया. हे बघा, त्यामध्ये आपण मीठ घालूया, थोडी हळद घालूया आपण आणि लिंबूचा रस घालूया आपण त्यामध्ये. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा, सर्व मिक्स करून घ्यायचं आपण. चमच्याने हाताने पण आपण असं करू शकतो. असं मिक्स करून घ्यायचं चांगलं असं. आणि आता मी हे 20 मिनिटं असं बाजूला करून ठेवत आहे, कारण 20 मिनिटांनंतर कसं त्याला पाणी सुटेल ना जरा, म्हणजे कारल्याला कसं मीठ आणि हळद वगैरे घातलेली असेल ना, लिंबूचा रस वगैरे, तर कारलं थोडंसं असं कडवरसरपणा त्याचा कमी होतो. म्हणून आपण ते मीठ वगैरे घालून अगोदर ठेवून द्यायचं. आणि 20 मिनिटं मी आता बाजूला करून ठेवते. 20 मिनिटासाठी आपण बाजूला करून ठेवूया. हे पहा, आता 20 मिनिटं झाली आहेत. आपण आता ही कारली आहेत ना अशी चांगली अशी पिळून घेऊया.
अशी चांगली पिळून घेऊया आपण. ही पहा चांगली अशी पिळून घेऊया. म्हणजे असं पाणी आहे ना त्याचं, मिठाचं वगैरे पाणी सुटलेलं असतं ना, मीठ टाकलं ना आपण, हळद वगैरे लिंबू वगैरे, त्याचं पाणी सुटलेलं असतं, ते असं निथळून येईल चांगलं. हे पहा एक्स्ट्राचं पाणी आपण काढून टाकलंय. आता आपण ह्या डिशमध्ये घेतलंय, म्हणजे कसं मसाला वगैरे आपल्याला व्यवस्थित लावता येईल. आता आपण त्यामध्ये हे बघा लाल तिखट घालून घेऊया. अर्धा अर्धा चमचा टाकायचं, काश्मीरी लाल टाकायचं थोडा अर्धा चमचा. हे बघा थोडीशी हळद टाकायची, कारण हळद आपण मगाशी पण घातली, ती जास्त नाही घालायची हळद. पाव चमचा आपण जिरा पावडर घालूया. चटपटीत चव येण्यासाठी आपण इथे आमचूर पावडर घालून घेऊया, चाट मसाला घालून घेऊया सॉरी. आता आपण याच्यामध्ये बेसनचं पीठ टाकून घेऊया. मी बेसनचं पीठ इथे 1.5 चमचा घेतलाय आणि मी इथे तांदळाचं पीठ पण टाकणार आहे. तांदळाचं पीठ मी 1 चमचा घेतलाय इथे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, कारण आपण पहिल्यांदा पण मीठ टाकलेलं त्यामुळे बेतात टाकायचं मीठ. आणि आपण हे सर्व एकसारखं असं एकजीव करून घ्यायचं. सर्व मसाले चांगले कोट व्हायला पाहिजे त्याला, व्यवस्थित पीठ वगैरे सगळं लागायला पाहिजे ते. हे बघा बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नुसतं चण्याच्या डाळीचं पीठ टाकू शकता किंवा नुसतं तांदळाचं पण पीठ टाकू शकता, पण इथे मी दोन्ही वापरलेत. हे बघा चांगलं असं कोट करून घ्यायचं व्यवस्थित असं. हे पहा पॅन ठेवलाय इथे मी, फ्राय पॅन ठेवलाय. मी डीप फ्राय करून नाही घेणार आहे, मी ते शालो फ्राय करणार आहे. 2 चमचे त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि इथे बघा आपले मसाले पण चांगले कोट झाले, त्याला पाण्याची गरज पडत नाही. आपण असं एक एक असं टाकून देऊया आपण त्याच्यामध्ये. कारली आपण टाकते वेळी हे आपलं तेल मात्र चांगलं तापलेलं पाहिजे. त्याच्यानंतर तेल तापल्यानंतर मग तुम्ही लहान मोठा लहान मोठा असा गॅस करू शकता, पण अगोदर आपलं तेल चांगलं तापलेलं पाहिजे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, शालो फ्राय पण करू शकता. खूप छान लागतात ही खायला. असं कोण कारल्याच्या भाजी खात नाही, त्यामुळे असं खाल्लं ना तर चपाती बरोबर, डाळ भाताबरोबर, वरण भात करतो त्याच्याबरोबर पण छान लागतं हे तोंडी लावायला. आता आपण एक एक असं ही चकती परतून घेऊया. हे बघा छोटा चमचा घ्यायचा परतायला, म्हणजे पटापट आपलं परतून होईल व्यवस्थित. हे बघा असे कुरकुरीत आणि मस्त, तुम्हाला नंतर दाखवते मी किती क्रंची झालेत त्या बघा. हे बघा असं सगळे मी असे ना परत मी परतून घेते असे व्यवस्थित.
हे बघा, दोन्ही बाजूने चांगलं असं भाजले. आता आपण याच्यामध्ये काढून घेऊया. किती कुरकुरीत झाले ते बघा, तुम्हाला बघूनच दिसत असेल. खूप छान असे क्रंची झाले आहेत. हे पहा, मी आता या डिशमध्ये काढून घेते. बघा, आवाज आला असेल तुम्हाला, एकदम असे क्रंची झाले ते बघा, आवाज येत असेल तुम्हाला. मस्त झाले ते एकदम छान. आता मी असंच आता परत ही दुसरी बॅच मी अशी त्याच्यावर टाकून घेते तेलामध्ये फ्राय करून, जसं पहिलं केलं तसंच. आता काढून घेऊया परत. हा पहा किती कुरकुरीत झालेत बघा, आवाज येत असेल तुम्हाला बघा. तसे सर्व असे मी हे बघा चाललेले. ही दुसरी बॅच टाकली आहे मी त्याच्यामध्ये. असे मी सर्व करून घेते आहे. आणि जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.